नमस्कार, Archana recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार ढाबा स्टाईल कढई पनीर रेसिपीला सुरुवात करू. एक पॅन घेतलेला, पॅनमध्ये दोन चमचे धने टाकायचे आणि तीन काश्मीरी मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याला लो गॅसवरतीच भाजायचे, असं मोठा गॅस करायचं नाही. लो गॅसवरतीच धने आणि मिरची भाजून घ्यायची. धन्यांचं वास यायला की काढून घ्यायचं. त्याच पॅनमध्ये एक चमचा तेल टाकलेलं आहे आणि एक मला मसाला विलायची टाकायची. मसाला विलायची फ्लेवर उतरेपर्यंत त्याला तेलामध्ये परतून घ्यायचं. एक कांदा टाकलेला मोठा, एक टोमॅटो, तीन हिरवी मिरची आणि अर्धा इंच अद्रकचा तुकडा आणि पाच ते सहा लसणाच्या काड्या टाकायचं. दोन चमचे मगजबी टाकले, तुम्ही काजू वापरू शकता. आणि त्याला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं. ते मऊ झालं की काढून घ्यायचं. त्याच पॅनमध्ये एक चमचा तेल टाकलेले, अडीचशे ग्रॅम पनीर घेतलेले, ते फ्राय करून घ्यायचं. फक्त कलर चेंज होईपर्यंत, जास्त करायचं नाही. तुम्हाला जर मऊ जर पनीर खायचं असेल तर कोमट पाण्यामध्ये टाकायचं, म्हणजे चांगलं मऊ होतं पनीर. एक चमचा तेल टाकून शिमला मिरची आणि कांद्याचे असे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे, ते परतून घ्यायचे. मऊ करून घ्यायचे नाही तर क्रंचीच ठेवायचे. एक ते दोन मिनटासाठी परतायचं. दोन चमचे तेल टाकलेलं, एक चमचा बेडगी मिरची पावडर टाकायची, एक छोटा चमचा हळद टाकायची आणि थोडंसं गरम तेल असं टाकायचं. जास्त गरम जर तेल झालं असेल तर मसाला जळते, तर लो गॅसवरती टाकायचं. ह्याचे प्युरी करून घेतलं, टमाटे कांदा ते टाकायचं, थंड करून घ्यायची मग मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं. ते टाकून घेतलं की चांगलं परतून घ्यायचं, त्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि लो गॅस करायचा. लो गॅस करून तीन ते चार मिनटासाठी झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. मसाला चांगलं तेल सुटलेलं आहे, मसाला तयार झालं आहे, मिक्स करून घ्यायचं. जे सुके मसाले करून घेतले होते, धन्या, बेडगी मिरची ते टाकून घ्यायचं. एक छोटा चमचा गरम मसाला टाकायचा आणि मिक्स करायचं. तीन ते चार चमचे पाणी टाकायचं. पाणी टाकून त्यावर झाकण ठेवायचं तीन ते चारसाठी. मसाला छान तयार झालेला आहे. मिक्स करायचा आणि त्यामध्ये पाणी टाकणार आहे. पाणी गरमच घेतलेलं आहे. एक ग्लास पाणी टाकणार आहे, कारण अशी कढई पनीर वगैरे करायची म्हणलं की जास्त ग्रेव्ही नसते त्यामध्ये, तुम्ही यापेक्षा कमीही टाकू शकता. तर पहिलं थोडंसं पाणी टाकून मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि मग बाकीचं पाणी टाकायचं, कारण मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला होता, ते पाणी टाकून सगळं एकत्र करून घ्यायचं. चांगलं हलवून झालं की त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं. लो ते मिडियम गॅसवरती झाकण ठेवायचं आणि एक उकळी येऊन द्यायची. त्यात उकळी आली की त्यामध्ये हे पनीर, शिमला मिरची आणि कांदा जे आपण फ्राय करून घेतलेलं होतं ते पूर्ण टाकून घ्यायचं त्यामध्ये. ते टाकून झालं की मिक्स करून घ्यायचं, हलक्या हाताने मिक्स करायचं आणि लो गॅसवरती सहा ते सात मिनटासाठी शिजून द्यायचं. हॉटेल किंवा ढाब्यावर गेलं की पहिलं आपण कढई पनीरचं ऑर्डर करतात. असं घरी बनवून खायचं खूप छान होतं आहे. हॉटेलपेक्षा किंवा ढाब्यापेक्षा चवीला खूप छान होतं आहे. कढई पनीर तयार झालं आहे. कस्तुरी मेथी टाकायची एक चमचा, ऑप्शनल आहे, नसेल आवडत नाही टाकलं तरी चालतं. एक चमचा तूप टाकलेलं आहे, तुम्ही बटरही टाकलं तरी चालेल. मिक्स करून घ्यायचं आणि त्यावरती झाकण ठेवायचं दोन मिनटासाठी. तूप टाकलं त्यामुळे उघडं ठेवायचं नाही आहे. दोन मिनटानंतर कढई पनीर तयार आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.